हाय, कसे आहात सगळेजण? तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, सगळे जे आपले यूट्यूब फॅमिली आहेत ना, त्यांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा आणि भीमा कोरेगाव शौर्य दिन, तर ह्याच्यासुद्धा सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांना जय भीम. तर नवीन वर्ष, मागचं वर्ष कसं गेलं तुमचं सगळ्यांचं, सगळ्यांनी तर अनुभवलेलंच असेल, पण इथून पुढे संकल्प करायचा आहे की पुढच्या येणाऱ्या ज्या आता आजपासून जे सुरुवात झालेलं आहे तेही वर्ष आपल्याला अगदी आनंदाचं आणि सुख समाधानाचं जावं. तर अशी कामना करायची आहे सगळ्यांनी आणि सगळ्यांविषयी चांगले मतं बनवायचे आहेत आपण. आता मी तर बनवतेच आहे, पण तुम्हीही बनवायचे आहेत. शक्यतो तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेला असेल की मी कधीच निगेटिव्ह पोस्ट टाकत नाही पोस्ट. तर तसंच आता काल झालेल्या कामाबद्दल बोलूया. तर काल काही जास्त काम झालेलं नाही आहे. तर इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज फक्त मी केलेला आहे. तर याला हुक लावायचे बाकी आहेत. तर पॅडेड ब्लाऊज आहे बघा, मस्त ब्लाऊज झालेला आहे, फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तर हा आहे ना पॅडेडमध्ये आहे आणि याला आपण अशी स्लीव्जला डिझाईन बनवलेली आहे, अगदी मस्त त्यांनी सांगितली होती. तर बघा, ह्या पद्धतीची मी स्लीव्जला डिझाईन बनवलेली आहे. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर ही आहे ना एल्बो स्लीव्ज आहे बघा. तर मी आता ड्रेस वेअर केलेला आहे, त्याच्यामुळे ते अशा पद्धतीने इकडे नेटचा कपडा लावलेला आहे, इकडे बटन शोचं आणि इथे पण बटन लावलेले आहेत शोचे. तर प्रिन्सेस कटमध्ये आहे हा, 2 पीस प्रिन्सेस कट आणि पॅडेड ब्लाऊज आहे बघा. बॅक साईडची फिनिशिंग पण बघू शकता. तर ह्या ब्लाऊजचं कटिंग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एका ब्लाऊजचं. त्याच्यानंतर हा पण कट करून ठेवलेला आहे ह्याच मापाचं. तर ह्यांचे ना असे 4 ब्लाऊज आहेत बघा, हा एक राहिलेला आहे आणि हा एक राहिलेला आहे. तर ह्याच्यातलं एक ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही जी साडी दिसते तुम्हाला, तर ही साडी जी आहे ना, तर इकडे ना बाजूला काम चालू आहे बंगल्याचं, त्याच्यामुळे थोडासा डिस्टर्ब होतोय आवाज यायला. तुम्हाला आवाज येतोय का माझा? तर बाजूला काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होतोय. तर ही साडी आहे ना माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केली होती, मी काही तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही I think. आणि ह्याला ना 5-6 महिने होऊन गेलेले आहेत ह्या साडीला. तर बघा, साऊथ इंडियन लुकवाली साडी आहे. तर ह्याची प्राईस भरपूर आहे, याच्यावर 3595 रुपये. तर आता गिफ्ट केली म्हटल्यावर प्राईसचा तर काही विषय नाही. पुण्याला मी गेली होती बघा, तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला ही साडी दिलेली आहे. तर आज आहे ना ही साडी आपण आहे ना, तर हे जे धागे बांधलेले होते ना हे, तर मला हे खोलू वाटत नव्हते हे धागे. अतिशय मस्त सुंदर अशी पॅकिंग आहे, पण आता खोलायची आहे. तर म्हटलं चला किती दिवस अशी ठेवणार. आणि तिनेही मला 2-4 वेळा विचारलं की तू ब्लाऊज शिवला का नाही, तुला साडी आवडली का नाही. तर म्हणून मग मी आज ही साडी ना आपण तुमच्यासमोरच मी ही साडी खोलणार आहे. बघू आपण ह्याच्यातला ब्लाऊज कसा आहे, साडी कशी आहे. तर साडी कशी वाटते नक्की मला सांगायचं आहे कमेंट करून. तर ह्या पद्धतीची ही साडी आहे. तर चला आपण आता ही साडी जी आहे ना बघूया आता हिचा ब्लाऊज कसा आलेला आहे. तर ह्या पद्धतीने ही साडी आहे. बघा पॅकिंगच अगदी मस्त दिलेली आहे त्यांनी. आणि ह्या शेडिंगमध्ये मला एक साडी आहे, पण तिचा ब्लाऊज जो आहे ना तो चॉकलेटी कलरचा आहे आणि ह्याचा ब्लाऊज जो आहे तो पर्पल कलरमध्ये येतो I think. तर बघा ह्या पद्धतीने साडी आहे. तर ही साडी आहे ना पुण्याला घेतलेली आहे तिने. शॉपचं नाव पण इथे लाईफस्टाईल. तर हिने कुठे घेतली आहे याच्यावरती एवढं काही लिहिलेलं नाही, पण बनारसी सिल्क म्हणून हिने इथे दिलेलं आहे ह्या साडीवरती. तर चला आपण आता ह्याचा ब्लाऊज बघूया कसा आहे ह्या साडीचा. तर हा मला वाटतं हा नेसता भाग आहे. तर खालचे आणि वरचे जे काठ आहेत ना, हे बघा खालचे आणि वरचे काठ दोन्ही पण सारखेच आहे. मला आधी वाटलं होतं की वरचा काठ थोडासा छोटा येईल, पण नाही, वरचा पण काठ मोठाच आहे. तर ऑल ओव्हर आणि हा आहे पदर आणि हा ब्लाऊजचा पीस आहे. तर बघा हा असा ब्लाऊजचा पीस आलेला आहे. तर त्यांनी ना असा पीस द्यायला पाहिजे होता, खूप सुंदर दिसला असता आहे ना मैत्रिणींनो. असा जर का दिला असता ना हा ह्या शेडिंगमध्ये डार्कमध्ये तर खूप भारी दिसला असता. मला वाटलं होतं असा पीस असेल, पण नाही असा पीस. तर कशी वाटते मला दीपाने घेतलेली साडी नक्की कमेंट करा. तर जास्त फुगणार वगैरे नाही असं मला वाटतंय साडी. तर बघा सुंदर दिसते ना, छान वाटते. तर ही साडी मला दीपाने गिफ्ट केली, माझी मैत्रीण पुण्याची. तर ती पण बघत असते माझे व्हिडिओ कधी कधी. तर दीपा साडी खोलली बरं का फायनली. आता ब्लाऊज पण रेडी होईल. बघा या पद्धतीचा ब्लाऊज आहे. तर आपण आता ब्लाऊज वगैरे वेगळा करू आणि साडी पण मला फॉल बिडिंगला द्यावा लागणार आहे. तर कशी वाटली साडी सांगायचं आहे. थोडासा असा ना केशरी कलर आणि फिरता कलर ह्याच्यामध्ये, याचा कलर पण मी सांगू शकत नाही आहे तुम्हाला.
तर आता ह्या ब्लाऊजची मी कटिंग करणार आहे आणि जोडायला पण देणार आहे. तोपर्यंत मी हा ब्लाऊज, हा पॅडेड ब्लाऊज आहे, तर कप्स टाकलेला, तर ह्या मॅडमचा ब्लाऊज जे आहे ते शनिवारपर्यंत सगळे द्यायचे आहेत. बघू आता किती ब्लाऊज होता ते. तर चला आता ही साडी वगैरे वेगळं करते. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. चला तर चला, कमीत कमी वेळेमध्ये आपण ही साडी ब्लाऊज जो आहे तो वेगळा करूया. तर हिची घडी अशी होती ना या साडीची, त्याच्यामुळे बघा इथे अशा पद्धतीने याला प्लेट्स प्लेट्स दिसत आहेत. आणि आहे ना तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो, ह्याचा आहे ना साऊथ इंडियन लुकमधला जो आता पॅटर्न आलेला आहे बघा घागरा चोली, तर याचा खूप सुंदर बनणार आहे. पण आता मी तर काय घालत नाही. तर चला म्हटलं साडी दिली तिने, त्याच्यामुळे मला तर ही घालावीच लागणार आहे. तर बघू आता साडीचा लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे जेव्हा मी साडी घालील तेव्हा. तर इथे बघा फायनली ब्लाऊज जो आहे तो वेगळा केलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजची कटिंग आहे जी मी प्रिन्सेस कटचा ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण स्टिच केल्यानंतर मी करणार आहे. तर मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करायची, तर लवकर. आमच्या आंघोळी झाल्या, नवीन नवीन स्कर्ट टॉप घातले हॅपी न्यू इयरचे. व्हिडिओ कॉल चालू आहेत पोरींना दोघींना पण. आईचे 2-3 वेळा झाले. हे बघा तिच्या आईचा फोन आलेला आहे, तिकडच्या आईचा. हे बघा कसे ड्रेस घातलेत बघा. आमच्या दोघींचे ड्रेस कसे आहेत सांगा बरं का कमेंट करून. फ्रॉक्स दिसतात ते, पण स्कर्ट टॉप आहे ॲक्च्युली ते. ए इकडं कर ग रमा, ए रमा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ बाई, ए बाई तू का केलता ग? निधी, ए निधी चल. हो. आम्ही हॅपी न्यू इयरचं जिलेबी आणली, आम्ही मुरमुरे आणले पोरींला. अजून काय आणलं? झोका आणला हा. आता कोणीच नाही त्याच्यात, हाऊस झाली आता. हिला बसव ग.
डायरेक्ट सीट आहे ना असं नाही पुढं.
हा. दादा तुझी झाली का हाऊस झाली?
अरे हा, हे लावलंच नव्हतं आपण, म्हणून ती पुढे यायची.
कोणतं?
खालचं असं नाही.
लाव ना, लाव ना. हे बघा आम्ही ना झोका आणला पोरींना मस्तपैकी. इथं पोर बाहेर लावलेला आम्ही झोका मस्त मस्त.
म्हणजे याच्यातून ना बाहेर नाही येत. हे काय असं होतं.
दादाची बारी झालेली आता, दादाची बारी.
हे असं होतं सीट बेल्ट हा.
जिलेबी खाल्ली तर बाई बोबडी बोबडी राहिली.
हे काय खालचं कुठं लावलं आपण?
रमा बसली होती, आता राहिली इंदू.
हे नव्हतं लावलं मला.
हिला बसव का?
इंदूला द्या ना बसवा.
तर चला आज आहे ना म्हणजे तब्येत सांभाळून एवढा एकच ब्लाऊज झालेला आहे माझ्याकडून. आणि ना मला माझ्याच साडीवरचा जो ब्लाऊज आहे त्याची कटिंग करायची आहे.
तर आज काय मी एवढा लोड नव्हता घेतला कामाचा, कारण का पाहुणे पण आलेले होते आणि मैत्रीण पण आलेली होती एक प्रोडक्ट घेऊन, त्याच्यामुळे मग मी काय एवढा लोडच घेतलेला नाही. तर हा ब्लाऊज झालेला आहे बघा, गोल्डन पायपिंग केलेली आहे आणि गडवाल साडीवरचा हा ब्लाऊज आहे. कप्स टाकलेले आहेत ह्या ब्लाऊजला. तर असला ब्लाऊज आहे ना मी तुम्हाला एक आपल्या चॅनलवरती स्टिच करून आणि कटिंग करून पण दाखवणार आहे. तर सगळ्यांना परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटणार आहोत उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू उद्या. Good night, bye.